नमस्कार मैत्रिणींनो, तर आता दोन तीन दिवस झाले होते आणि आता चौथा दिवस होता आणि आता जायचं होतं आपल्याला खूप सारं हिंडायला फिरायला आणि खूप सारी मज्जा जी राहिली होती ती करायची होती. मयुरी आज घरीच होती कारण होता आज मंगळवार. इथं आजी आली होती, मस्त चहा वगैरे इथं चालू होता. मी मस्त आराम करत बसले आणि मम्मीला शिवायला काम नको म्हणून मी आणलं होतं पुण्यावरून येताना हे कापड आणि अस्तर. तिला बोललं की मला काही करूनही शिवून दे. एक साईडला देवा बघा इथं मस्त सोफ्यावर एक साईडला जागा करून मस्त झोपत होता. त्याला तिथं झोपायला खूप मजा येत होती एवढ्या एवढ्या जागेमध्ये. इकडे बघू शकता आमच्या इथं फ्लॅट सिस्टीम आहे चिमण्यांसाठी. आमचा जो पूर्ण बाहेरचा एरिया आहे तिथले सगळ्या पी ओ पीमध्ये यांनी यांची फ्लॅट सिस्टीम सुरू केलेली आहे. आणि हे बघू शकता मस्त डोकतात इकडून तिकडून. मम्मीचा ड्रेस बऱ्यापैकी शिवून झाला होता. बाईला वेळ अजिबात लागत नाही हां काही शिवायला. इकडे देवाच्या बाप्पांनी देवाचं चांगलं आवरून घेतलं होतं कारण आता आम्हाला परत फिरायला जायचं होतं. काल जी मैत्रीण भेटले तिला खूप वर्षांनी भेटले होते. तिच्या मुलाला मी अजूनही नीट व्यवस्थित भेटले होते, म्हणून आता आम्ही पहिले गार्डनला जायचं ठरवलं होतं, पण तो आजारी असल्यामुळं आम्ही ठरवलं की डायरेक्ट तिच्या घरी जायचं. मग त्याच्यासाठी थोडंसं गिफ्ट वगैरे घ्यायचं होतं आणि खायला घ्यायला मॉन्जिनीसमध्ये गेलो आणि मॉन्जिनीसला घे घेऊन खेळणी घ्यायला जायची. तर मला वाटलं होतं केक घेईपर्यंत माझी घेऊन होईल, पण नाही, बाबांनी ही गाडी बघितली आणि इथंच बसायचं होतं. फायनली इथं खर्च करत करत आम्हाला दुसरीकडे एका ठिकाणी आणलं. त्या पोरासाठी गिफ्ट घ्यायचं राहिलं बाजूला आणि देवासाठी तिथं गिफ्ट घ्यायचं सुरू झालं होतं. हे बघू शकता इथं देवाने ही गन घेतली होती आणि ही घेतलेली पण आहे घरी. काल परवाच आपण डीमार्टमधून एक गन आणली होती, तुम्ही बघितलंच. आणि इथं देवा मस्त खेळत होता आणि तिथल्या तिथंच लपून खुर्ची मागं डिशूम डिशूम करत होता आणि त्याच्या पप्पाला गोळ्या मारत होता. नंतर जे मैत्रिणीच्या घरी जायचं तिच्याच पप्पाचं एकदम फेमस असं पावभाजी सेंटर आहे, तर आम्ही तिथंसुद्धा गेलो होतो. तिथूनच पावभाजी घेतली घरी घ्या घरी घेऊन जाण्यासाठी. तिच्याकडे गेलो, खूप वेळ खेळलो वगैरे आणि एक दीड तासानंतर मम्मीचा फोन आला, कारण उद्या आम्हाला हॉस्पिटलला जायचं आहे. कारण ज्या कामासाठी एवढे लांबून आपण आलेलो आहे, माझं नाव नोंदणी करण्यासाठी डिलेवरीचं, त्यासाठी आपण आलेलो. आणि बघा मम्मी आले तर मग मम्मीने मस्त ड्रेस शिवून ठेवला होता. आता मस्त टमी दिसायला लागलेली आहे. ड्रेस थोडासा ढिल्लाच होता, मम्मी पण टाईट करून घेतला.
देवांश, देवांश, ऐ पली, ऐ पडी पडी पडी, ए भूती पडी, भूती पडी, भूती पडी, ए भूती पडी, भूती पडी, उठ ग, चल जायचंय आपल्याला, चल रिक्षात जायचंय. भयो इशारे करतोय झोपेत. देवा ऐ इकडे इकडे बघ, चल जायचंय. Good morning. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अरे अरे.
रात्री उशीर झाला होता झोपायला. नंतर दे सकाळी बघू शकता हॉस्पिटलला देवाला मस्त उठवलं, लाडी गोडी लावत. तो लई छान वाटतो मला उठवायला त्याला. आणि असं म्हणलं ना तो उठल्यावर लगेच मग असा फ्रेश राहतो, अजिबात रडत नाही, कधीच रडत नाही. आणि बघू शकते देवाचे पप्पा रेडी झाले होते, देवा पण रेडी झाला होता. हाय वगैरे करतोय बघा कसा, तर लगेच कळायला लागलं आहे आता सगळं. आणि मस्त माझ्यासंगत मी जसं करेन तसंच करत असतो. त्याला व्हिडिओ काढायचं सुद्धा काढायला लागले आता. इथे मी मस्त आपलं जे प्रोटीन असतं म्हणजे काजू बदाम मनुके सगळे तोंडात टाकून घेतले आणि व्हिडिओ काढत काढत टाईमपास करत निघले, कारण कुलूप वगैरे लाईपर्यंत लावूपर्यंत मला काहीतरी टाईमपास हवा.
देवा बघा कसं मी जे करेन ना सगळं तसं तसं बोलत होता. आता आवाज म्यूट केला त्यामुळे तुम्हाला कळत नसेल. आणि त्याच्यानंतर आता रिक्षा आम्हाला रोडला लागताच लगेच भेटली, कारण आम्ही जास्त जण होतो, मग डाय प्रायव्हेट रिक्षाच करून घेतली. देवा यांना दिलं मागं काढून, कारण देवा खूप ताण देतो मला पुढं. आजी, मी आणि मम्मी बसले होते पुढं. फायनली हॉस्पिटलला पोहोचलो आणि चौकशी करत करत तिथं खूप साऱ्या प्रत्येक स्टेप खूप मोठी मोठी असते, कारण सोनोग्राफी करा, हे करा, त्याच्यासाठी इतक्या लाईनी असतात की जवळजवळ पंचवीस ते तीस जणं तिथं ऑलरेडी वेटिंगला असतात. सगळं काही आरपल्यानंतर सहा सात सात वाजले होते आम्हाला, साडेसहा. नंतर आम्ही गेलो होतो इथं राहत्याच्या बाजारामध्ये, परत इकडं लोणीच्या बाजारात. नंतर ते संध्याकाळी दुसऱ्या दिवशी आमचं सगळं आवरून घेतलं आम्ही आणि डायरेक्ट आता निघणार होतो आम्ही पुण्याला. मस्त इथं बस वगैरे बुक करून घेतली होती आणि बस होती नऊ वाजता, आम्हाला टपकन निघायचं होतं. मग मस्त रिक्षा केली, निघलो.
काय घ्यायचं?
तर देवा इथं खूप जास्त रडायला लागला.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? गाडी पाहिजे? गाडी पाहिजे का? हा, काय पाहिजे? जेसीबी? जेसीबी ना आणला का घ्यायला? आज येऊ पुढे जेसीबी घेऊ. हा.
फायनली आमची बस आली आणि आम्ही निघालो पुण्याला. चला आता भेटूया उद्या पुण्यामध्ये जाऊन.